नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील मखमलाबाद काकडमळा येथे तिरट नावाचा अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर नाशिकच्या विशेष पथकाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान छापा टाकला. यामध्ये जुगार खेळणाऱ्या एकूण अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून एकोणतीस लाख चौवेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, नाशिक जिल्ह्यात सुरू असलेले अवैध धंदे आटोक्यात आणण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त विशेष पथकाची नियुक्ती केली आहे. नाशिक शहरातील मखमलाबाद येथील काकडमळा येथील सुरेश मुरलीधर काकड हा त्याच्या घराच्या पाठीमागील वॉल कंपाऊंड मोकळ्या जागेत जुना चांदशी रोड मेन रोड मखमलाबाद येथे तिरट नावाचा जुगार अवैधरित्या चालवत आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांना मिळाली. त्यानुसार पथकाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजेला संबंधित ठिकाणी अचानक छापा टाकला असता अकरा जण पत्त्याचा जुगार खेळताना मिळून आले. त्यांच्याकडून तब्बल शहात्तर हजार दोनशे वीस रुपये रोख रक्कम तसेच अठ्याहत्तर हजार रुपये किमतीचे मोबाईल तसेच सत्तावीस लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या चारचाकी कार असा एकूण एकोणतीस लाख चौवेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. पोलीस अंमलदार भगवान एकनाथ जाधव यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सुरेश मुरलीधर काकड वय वर्ष एकावन्न राहणार मानसी महल संभाजी चौक मखमलाबाद नाशिक, स्वप्नील रमेश मानकर राहणार मानकर माळा मखमलाबाद रोड नाशिक, अनिल जगन्नाथ मानकर वय वर्ष त्रेपन्न राहणार राम मंदिराच्या मागे मखमलाबाद नाशिक, दत्तू किसन सूर्यवंशी वय वर्ष त्रेचाळीस राहणार इरिगेशन कॉलनी मखमलाबाद नाशिक, भगवान मोतीराम काकड वय वर्ष चाळीस राहणार मखमलाबाद नाशिक, रविकांत गणपत गामणे वय वर्ष चाळीस राहणार कुंभार गल्ली मखमलाबाद नाशिक, अक्षय सुनील काकड वय वर्ष अडोतीस मानकर मळा मखमलाबाद नाशिक, विश्वनाथ प्रकाश काकड वय वर्ष शेहेचाळीस राहणार मानकर मळा मखमलाबाद नाशिक, प्रकाश देवराम पिंगळे वय वर्ष चाळीस राहणार मखमलाबाद नाशिक, विशाल ज्ञानेश्वर काकड वय वर्ष छत्तीस राहणार मखमलाबाद नाशिक, सुनील रघुनाथ काकड वय वर्ष पन्नास राहणार काकडमळा नाशिक या अकरा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस हवालदार किशोर रोकडे, भांबरे, डंबाळे, भूषण सोनवणे, योगेश चव्हाण, दिवे, भगवान जाधव, जगताप, भड, कदम हे सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर या पथकाने ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.